नमस्कार, मी amol joshi. सुरुवात करूया आजच्या स्पेशल रिपोर्टला. काँग्रेस नेते राहुल गांधींनी सध्या भाजप आणि केंद्रीय निवडणूक आयोगाविरोधात एल्गार पुकारलाय. मतचोरीचा आरोप केल्यानंतर इंडिया आघाडी निवडणूक आयोगाविरोधात मैदानात उतरली. तब्बल 300 खासदारांसह राहुल गांधींनी निवडणूक आयोगाविरोधात मोर्चा काढला. पण या सगळ्यांना संसद भवनाच्या दारातच रोखण्यात आलं. त्यानंतर नेमकं काय काय घडलं, इंडिया आघाडीच्या या नेत्यांची एकी आगामी निवडणुकांमध्ये सुद्धा अशीच दिसणार का, या सगळ्याचा आढावा घेणारा हा special report.
ठिकाण ठरलं होतं संसद भवनाचं मकरद्वार. वेळही ठरली होती सकाळी 11:30ची. आकडाही ठरला होता 300 खासदारांचा. भाजपा आणि निवडणूक आयोगावर मतचोरीचा आरोप करणाऱ्या राहुल गांधींकडे अघोषित नेतृत्व सोपवण्यात आलं होतं. एकीकडे कथित मतचोरीचा जाब विचारण्यासाठी 300 खासदारांची फौज केंद्रीय निवडणूक आयोगाच्या दिशेनं निघाली, तर दुसरीकडे त्यांना रोखण्यासाठी दिल्ली पोलिसांनी संसद मार्गावरच कुंपण तयार केलं होतं. एका बाजूला पोलीस तर दुसऱ्या बाजूला इंडिया आघाडीचे खासदार. कोण माघार घेणार आणि कोण सरशी करणार याकडे सगळ्यांचं लक्ष होतं. एवढ्यात तृणमूल काँग्रेसच्या आणि सपाच्या महिला खासदारांनी आघाडी घेतली. थेट बॅरिकेड्सवर चढून त्यांनी घोषणाबाजी सुरू केली आणि कोट्यवधी भारतीयांच्या टेलिव्हिजन स्क्रीनवर झळकण्याचा मान मिळवला. मात्र महिला खासदारांचा हा खटाटोप समाजवादी पक्षाचे अध्यक्ष अखिलेश यादवांच्या एका जंपमुळे काहीसा झाकोळला गेला.
उधर जाना यार.
एका उडीत अखिलेश यादव बॅरिकेड्सच्या पलीकडे गेले आणि ठिय्या मांडून बसले. सरकार आणि केंद्रीय निवडणूक आयोगाविरोधात प्रियंका गांधींची जोरदार घोषणाबाजी सुरू होती. त्यांनी देखील रस्त्यातच ठिय्या मांडला. त्यांना साथ मिळाली ती मिसेस यादव म्हणजेच खासदार डिंपल आणि इतर महिला खासदारांची.
ദുരുപയോഗം ചെയ്യുന്ന ഈ നടപടിക്കെതിരായി കൊടുക്കുമെന്ന കാര്യത്തിൽ സംശയം വേണ്ട. അതിനുതകുന്ന നിലയിലുള്ള
election commission of India घबराया हुआ है कि वो चुने हुए जनप्रतिनिधियों से नहीं मिल पा रहा है क्योंकि उनके पास जवाब नहीं है। बहुत सारे सवाल, तथ्यों के साथ सवाल हमने उठाए हैं। वोट की कैसे हेराफेरी हो रही है, चोरी हो रही है, डकैती हो रही है और भारतीय जनता पार्टी के निर्देश अनुसार काम हो रहा है, उस पर हम सवाल उठा रहे हैं। election commission उससे भाग रही है। हम कोई चोर हैं? हम कोई ऐसी बातें कर रहे हैं जो देश के खिलाफ है? देश हित में हमने बात रखी है और ये जवाब देही उनकी बनती है, पर वो जवाब देने से बच रहे हैं।
काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे तसंच शरद पवार यांच्यासारख्या ज्येष्ठ नेत्यांनी देखील मोर्चात सहभाग नोंदवला.
Most corrupt and biased election commission, इसीलिए उनके खिलाफ हम लोग मोर्चा निकाल रहे हैं. वो संविधान के अभाव नहीं है, न तो parliament के बड़े हैं. parliament में उसकी चर्चा होनी चाहिए. माननीय rahul gandhi जी ने उस दिन जो बताया है उसको तो नंगा किया है, ये शब्द प्रयोग करूंगा मैं. निर्लज्ज जैसे कुछ भी बात करते रहते हो. maharashtra के चुनाव में कैसे जीते वो उसी वक्त समझ में आ गया.
तिकडे खासदारांना ताब्यात घेण्यासाठी पोलिसांच्या बसेस दाखल व्हायला सुरुवात झाली. rahul gandhi, प्रियंका गांधी, sanjay raut असे सगळे खासदार एकामागे एक बसमध्ये जाऊन बसले.
भैया जी गिरफ्तारी दे रहे हैं.
पुलिस ने परमिशन नहीं दी. जब सरकार ऑपोजिशन से डरती है तब पुलिस को आगे करती है. आज एलओपी और सारे india alliance के जो फ्लोर लीडर्स हैं उनको डिटेन करवा रहे हैं. पुलिस ने परमिशन नहीं दी. जब सरकार ऑपोजिशन से डरती है तब पुलिस को आगे करती है. आज एलओपी और सारे india alliance के जो फ्लोर लीडर्स हैं उनको डिटेन करवा रहे हैं.
राहुल गांधींच्या शेजारी बसण्याची शर्यत जिंकली ती संजय राऊतांनी.
बसमध्ये तृणमूल काँग्रेसच्या खासदार mahua moitra यांना भोवळ आली. त्यांना सावरण्यासाठी पुढे सरसावले ते sanjay raut आणि rahul gandhi. खासदारांना बसमध्ये भरून पोलीस संसद मार्ग पोलीस ठाण्याच्या दिशेनं रवाना झाले. तृणमूल काँग्रेसच्या खासदार mitali bag यांना देखील रस्त्यात भोवळ आली. बसमधून खाली उतरत राहुल गांधींनी त्यांची विचारपूस केली. पोलिसांनी इंडिया आघाडीच्या खासदारांना संसद मार्ग पोलीस ठाण्यात आणलं.
नहीं, ये शायद ये कह रहे थे कि स्पीकर साहब की परमिशन के बाद करेंगे, ऐसा कुछ नहीं है। मतलब आपने signature.
One man one vote के बिना कॉन्स्टिट्यूशन का कोई मतलब नहीं है और हमने क्लियरली दिखाया है कर्नाटक में कि one man one vote नहीं है। Multiple man multiple vote, one man multiple vote, सारा कुछ चल रहा है, ठीक है। तो ये अब लड़ाई पूरी की पूरी ऑपोजिशन लड़ रही है और हिंदुस्तान के जो युवा हैं उनको ये बात समझ आ गई है। तो अब election commission को छुपना काफी मुश्किल हो जाएगा।
जवळपास तासाभरानंतर सगळे खासदार पोलीस ठाण्यातून बाहेर पडले. अशा प्रकारे इंडिया आघाडीचा 300 खासदारांचा मोर्चा आटोपला. राहुल गांधींनी मतचोरीवरून केंद्रीय निवडणूक आयोग आणि मोदी सरकारवर जोरदार हल्लाबोल सुरू केला. 300 खासदारांचा हा मोर्चा त्याच हल्लाबोलचा भाग होता. मोर्चामध्ये दिसलेली इंडिया आघाडीची एकजूट बिहार विधानसभेसह येऊ घातलेल्या इतर निवडणुकांमध्येही आता दिसणार का? 300 खासदारांची एकी इंडिया आघाडीच्या मतांचाही आकडा वाढवणार का? हे प्रश्न केंद्रीय निवडणूक आयोगापर्यंत पोहोचू न शकलेल्या मोर्चानं जन्माला घातले आहेत. सोमेश कोलगे, abp majha, नवी दिल्ली.